वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडल्यामुळे आता वीर धरणातून नीरा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलं आहे. सुरुवातीला अकरा हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं होतं. आता ते विसर्ग वाढवून तेवीस हजार क्युसेक्स पाणी नीरा नदीत सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. नीरा नदीमध्ये वीज पंप अथवा इतर साहित्य असेल तर तातडीने ते बाजूला काढून घ्यावे. तसेच नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये असं आवाहन नीरा उजवा कालवा, नीरा डावा कालवा विभागाच्या वतीनं तसेच वीर धरण व्यवस्थापन विभाग आणि नीरा नदी व्यवस्थापन विभागाच्या वतीनं जलसंपदा खात्यानं केलेलं आहे. मागील वर्षी देखील नीरा नदीला पूर आला होता. तीच परिस्थिती आता एकाच पावसात उद्भवलेली आहे. त्यामुळं रात्रीपासून वीर धरणातून जो पाणी साठा सोडला जात आहे त्यामुळे नीरा नदीला पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आज दुपारी एक वाजता हा विसर्ग वाढवून तो तेवीस हजार क्युसेक्सपर्यंत वाढवलेला आहे. येत्या काळात पावसाचा जोर राहिला तर अजूनही विसर्ग वाढवला जाईल असे आवाहन आणि असा इशारा नीरा व्यवस्थापन समितीच्या वतीनं देण्यात आलेला असून जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी या संदर्भात आवाहन केलं आहे की नीरा नदीपात्रात कोणीही जाऊ नये. यावर्षी जुलै महिन्यामध्ये नीरा नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळं नीरा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.